रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा प्राथमिक आरोग्य केंद्र सलोना येथे संपूर्ण तालुक्यात उपलब्ध झालेल्या पाच रुग्णवाहिकाचा माननीय श्री आमदार केवलरामजी काळे, मेळघाट विधानसभा क्षेत्र यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा पार पडला. प्रमुख उपस्थिती सौ आरती बेलसरे, सरपंच, ग्रामपंचायत सलोना. प्रमुख अतिथी श्री शिवशंकर भारसाकडे, गटविकास अधिकारी चिखलदर. कार्यक्रमचे आयोजक डॉक्टर आदित्य पाटील, तालुका आरोग्य अधिकारी चिखलदरा. स्वागतोत्सुक डॉक्टर केशव कंकाळ, वैद्यकीय अधिकारी सलोणा. डॉक्टर गणेश पाटील, वैद्यकीय अधिकारी सेमाडोह. डॉक्टर राकेश अलोकार, वैद्यकीय अधिकारी काटकुंभ. डॉक्टर मानसी तुंबरे, मेडिकल युनिट. श्री रंगलालजी भिलावेकर, आरोग्य विस्तार अधिकारी या सर्वांच्या उपस्थितीत प्राथमिक आरोग्य केंद्र सलोना येथे संपूर्ण तालुक्यात उपलब्ध झालेल्या पाच रुग्णवाहिकाचा माननीय श्री आमदार केवलरामजी काळे, मेळघाट विधानसभा क्षेत्र यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन तसेच दीप प्रज्वलन करून रिबीन कापून सर्व वाहनांना हिरवा झेंडा दाखवून उद्घाटन सोहळा पार पाडण्यात आला. त्यावेळेस त्यांनी आपले मनोगत तसेच सर्व अधिकारी व कर्मचारी यांना मार्गदर्शनपर सूचना देण्यात आले. तसेच या कार्यक्रमाला उपस्थिती डॉक्टर विशाल दाभाडे, श्री गजानन सुने, श्री अशोक सुरतने, श्रीमती शालिनी लकडे, श्री सुरेश धुळे, श्री प्रशांत तंतरपाडे, श्री अतुल खळसे, श्री सुनील रोकडे, श्री स्वप्नील चवरे, श्री अभिजित कांबळे, रेणुका झारेकर तसेच सर्व अधिकारी व कर्मचारी वृंद, सर्व वाहन चालक, आशा वर्कर व गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री प्रवीण रमेशपंत निंभोरकर, आरोग्य सेवक यांच्याकडून करण्यात आले. Maharashtra seven TV news मुख्य संपादक Jaykumar Bute.